ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नवीन नाशिक सिडको इंदिरानगर परिसरातील प्रत्येकाच्या आवडीचं व्यक्तिमत्व, एक समाजसेवक ते जनसेवक, लोकांच्या मदतीला धावून जाणारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नवीन नाशिक विभाग प्रमुख भावी नगरसेवक रवींद्र भीमराव गामणे यांचा अभिष्टचिंतन सोहळा नुकताच संपन्न झाला. हॉटेल साई पॅलेस मागे लक्ष्मण नारायण भवन, नाशिक येथे अभिष्टचिंतन सोहळा 29 ऑगस्टला सकाळी 11 वाजेच्या दरम्यान करण्यात आला. या अभिष्टचिंतन सोहळ्याचे प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक लोकसभा खासदार राजाभाऊ वाजे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, माजी नगरसेवक पुंजाराम गामणे, किरण गामणे, अमोल जाधव, लक्ष्मण जायभावे, साहेबराव वाफाड, उदय घुगे, निलेश साळुंखे, देवानंद बिरारी, छब्बू नागरे, भास्कर सोनवणे, बापू चुंबळे, भगवान दोंदे, शारदा दोंदे, शिवाजी बर्के, के के सानप आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी खासदार राजाभाऊ वाजे, जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर आणि इतर मान्यवरांच्या समवेत केक कापण्यात आला. यावेळी आलेल्या सर्व नागरिकांसाठी मिसळ पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये लोकसभेचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना रवींद्रभाऊ गामणे यांच्या प्रभागातून आणि परिसरामधून मोठ्या मताधिक्य मिळाल्यामुळे खासदार राजाभाऊ वाजे यांनी तोंड भरून कौतुक केलं आणि त्यांच्या मनातल्या सर्व भावना पूर्ण होतील यासाठी त्यांना खासदार वाजे यांनी शुभेच्छा दिल्या.
आणि महत्त्वाचं म्हणजे फक्त राजकीय संबंध न ठेवता वैयक्तिक संबंध ठेवणं, मला वाटतं ही रविभाऊची खासियत आहे आणि त्याचाच फायदा हा मला देखील निवडणुकीत झाला. त्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देत असताना त्यांच्या हातून आदरणीय बाळासाहेबजी ठाकरे यांच्या संकल्पनेनुसार 80% समाजकारण आणि 20% राजकारण ही जी शिवसेनेची विचारधारा आहे, या पद्धतीने त्यांच्या हातून काम होत आहे आणि तसंच होत राहावं ही परमेश्वराकडे प्रार्थना करतो. त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. त्यांच्या मनात जे काही असेल ते आई भवानी पूर्ण करो.
शिवसेना पक्षात मैत्रीचे संबंध असल्यामुळे पक्षाशी एकनिष्ठ असलेल्या कार्यकर्ता म्हणून रवींद्रभाऊ गामणे यांच्याकडे बघितले जाते. नक्कीच पक्षश्रेष्ठी विचार करतील आणि त्यांना आगामी महानगरपालिका निवडणुकीमध्ये पक्षाचं तिकीट मिळेल असं यावेळी जिल्हा प्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर यांनी यावेळी सांगितलंय.
गामणेंचे ज्या इच्छा आहेत, महत्त्वाकांक्षा आहेत, त्या निश्चितपणाने ईश्वर पूर्ण करतील आणि त्यांच्यासाठी आमचं पाठबळ जे लागणार आहे ते पाठबळ रवींच्या पाठीशी निश्चितपणाने आहे. रवींद्र ज्या पद्धतीने काम करतोय, येणाऱ्या काळामध्ये विधानसभा आहे, येणाऱ्या काळामध्ये महापालिका निवडणूक आहे, येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद आहे, त्यासाठी नियोजनासाठी जे तुमचं महत्त्वाचं काम तुम्हाला बजवायचं आहे तेही तुम्ही त्या पद्धतीने बजावणार, त्यामध्ये काही मात्र शंका नाही. परंतु राजकीय जे महत्त्वाकांक्षा आहे निश्चित पूर्ण करण्यासाठी संपूर्ण शिवसेना हे तुमच्या पाठीशी उभी आहे. आज मी आवर्जून या ठिकाणी सांगावं असं वाटतं. आप वाढदिवसानिमित्त आम्हाला या ठिकाणी बोलवलं. आप जिओ हजारो साल, भारत वीर 50 हजार, अशा प्रकारच्या शुभेच्छा आपल्याला देतो.
शिवसेनेमध्ये रवींद्र गामणे हे गेल्या अनेक वर्षांपासून काम करत आहेत. तसेच परिसरामध्ये रस्ते, पाणी, लाईट, महानगरपालिका संबंधी इतर समस्यांना नागरिकांची ते मदत करत असतात. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या संकल्पनेतून 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे विचारधारा मनाशी बाळगून रवींद्र भाऊ गामणे फक्त पदासाठी किंवा सत्तेसाठी काम करत नसून प्रत्येकाच्या मदतीला ते पुढे येत असतात. प्रभागांमध्ये प्रत्येक नागरिक, तरुण, विद्यार्थी, महिलांच्या समस्यांना योग्य ती मदत करून त्यांच्या समस्या सोडवितात. रवींद्रभाऊ गामणे यांनी कोरोना काळात देखील कोरोना टेस्ट चाचणी, मास्क, सॅनिटायझर, रुग्णांना हॉस्पिटल बेड उपलब्ध करून दिले. तसेच त्यामुळे अनेक रुग्णांचे प्राण वाचले. गेल्या अनेक वर्षांपासून नवीन नाशिक, सिडको, इंदिरानगरमधील प्रत्येक पक्षाचे नगरसेवक आणि नेत्यांशी त्यांचे संबंध असल्यामुळे सर्व नेते त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी उपस्थित होते. अभिष्टचिंतन सोहळ्यास आलेल्या सर्व मान्यवरांनी ते नगरसेवक व्हावे यासाठी सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि नगरसेवक करण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहणार असल्याचं यावेळी मान्यवरांनी सांगितलं.
आज आपल्या सर्वांच्या साक्षीने त्याचा आज भव्य दिव्य असा वाढदिवस साजरा होत आहे. रवीला भावी आयुष्य तसेच राजकीय आयुष्य सुख समृद्धीचं, भरभराटीचं आणि आरोग्यमय जावं हीच आमच्या आव्हाड परिवाराच्या वतीने सदिच्छा शुभेच्छा देतो.
7-8 महिने फक्त सबूर घ्या, येणाऱ्या काळात हा नगरसेवक तुम्हाला या ठिकाणी दिसेल. आणि तुम्ही जे आमचे भावी आमदार यांचा जे उल्लेख केला की त्यांनी सर्वांना शब्द दिला, आमच्याकडे ती फॅक्टरी नगरसेवक काढण्याची, म्हणून रवीला येणाऱ्या काळात शिवसेना पक्षाच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देतो.
पक्ष आमच्या पाठीशी उभा नाही राहिला तरी गामणे हा ब्रँड आहे, त्यामुळे आम्ही आमच्या नावाने आम्ही निवडून येऊ शकतो हे मला तुम्हाला सगळ्यांच्या साक्षीने सांगावं असं वाटतंय. आज मी रवीला खूप खूप शुभेच्छा देते.
महापालिका आणि जिल्हा परिषद या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक होत आहेत आणि त्यामध्ये इच्छुक असलेला हा रवी हा तेथे जाणार नाही यामध्ये काही शंका नाही आहे. प्रत्येकाने त्याला शुभेच्छा दिलेल्या आहे आणि मी सुद्धा त्याला माझ्या कुटुंबाच्या वतीने, आमच्या या परिसराच्या वतीने शुभेच्छा देतो.
जो माणूस समाजामध्ये राहतो, लोकांमध्ये राहतो, कार्य करतो. आज 10-10 वर्ष रवीला या प्रभागाचं संपूर्ण लोक लोक आणि जनता माहीत आहे. त्यामुळे रवी शेठ, तुम्हाला निवडणूक सोपी जाईल, परंतु या निवडणुकीमध्ये बरेच आघाडी आहेत.
हे पक्षाच्या पलीकडे आहे. सर्व पक्षाशी रवी भाऊचे संबंध. आज व्यासपीठावर जर बघितलं तर काँग्रेसवाले आहेत, राष्ट्रवादीवाले आहेत, शिवसेने, दोन्ही शिवसेनेवाले आहेत, सायगावमध्ये भाजपवाले आहेत या ठिकाणी.
ती व्यक्ती त्याच्या व्यवसायातनं वेळ काढून समाजासाठी देते, त्याच्या कुटुंबातनं वेळ काढून समाजासाठी देते. हे करत असताना त्याचं वैयक्तिक आयुष्याचं किती मोठं नुकसान होत असतं याचा आपण जरा अभ्यास केला पाहिजे. आणि त्याचबरोबर एखादा नेता जेव्हा घडतो तेव्हा त्या नेत्याने पण विचार केला पाहिजे का ही जी जनता आहे, ही जे सगळे कार्यकर्ते आहेत, हे आपल्यावर का प्रेम करतायत. हा दोघांचा एक विषय असतो मित्रांनो. त्यामुळे मी सांगतो का रवींद्र भाऊंवर प्रेम करणारे तुम्ही सर्वजण इथं इतक्या आत्मीयतेने उपस्थित आहात. आज व्यासपीठावर भाऊंना सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. भावी नगरसेवक तुम्ही व्हाल याच्यात मला काही शंकाच नाही आहे. पण फक्त सर्व उपस्थितांना किंवा व्यासपीठावरील सगळ्यांना माझी एकच विनंती आहे का ज्या पद्धतीने आपुलकीने तुम्ही आता त्यांना शुभेच्छा आज दिल्या आहेत, ते इलेक्शन होईपर्यंत त्यांच्याबरोबर तुम्ही राहा.
या अभिष्टचिंतन सोहळ्यात संतू पाटील जायभावे, भीमराव जायभावे, बाळकृष्ण शिरसाठ, दगुदादा गामणे, माधव नागरे, दादा मेंढे, मदन उमसे, विष्णू बिडकर, राजू वानखेडे, गणेश पाटील आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे आणि नागरिकांचे, नातेवाईक आणि मित्रपरिवाराचे आभार रवींद्र गामणे यांनी मानले.
अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज माझा अभिषेक चिंतन सोहळा पार पडला. काम करत असताना थोर मोठ्यांचे आशीर्वाद हे नक्कीच पाठीमागे असले पाहिजे. तो हेतू मनात ठेवून आज माझ्या वाढदिवसानिमित्त आज मी या मिसळ पार्टीचं आयोजन केलं. आयोजन करण्यामागचे एकच कारण की काही लोक फक्त फोन बोलत असतात व ते त्यांची व आपली कधीच गाठ भेट होत नाही. मग आज हे निमित्त डोळ्यासमोर ठेवून आज मी माझ्या अभिषेक चिंतन सोहळ्याप्रसंगी मिसळ पार्टीचं आयोजन केलं. माझ्या भागातील सर्व नागरिक, ज्येष्ठ नागरिक, सर्व राजकीय, सामाजिक सर्व मान्यवर या ठिकाणी येऊन मला शुभेच्छा दिल्या. मी त्यांच्या सर्वांचं मनापासून आभार मानतो.